काहीतरी गडबड झाली मित्रांनो, खड्ड्यात गाठली गाडी आपण. नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मस्त ना? आज खूप दिवसानं तुमच्या सगळ्यांच्या भेटीला आलोय मी, कारण की इतके दिवस लाईव्ह चालू होता आपल्या चॅनलवर, म्हणजेच आमच्या गावामध्ये सप्ताह बसलेला असतो ना, तर त्याच्यामुळं सप्त्याचं पूर्ण लाईव्ह आपल्या चॅनलवर केलं यावेळेस, कारण की जस्ट एक आपल्या गावचं नाव हो हे प्रत्येकाला वाटतं ना, म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि याच्या मागचा उद्देश म्हणजे की आपल्या गावाचं किंवा आपल्या संस्थानाचं नाव मोठं व्हावं ह्याच्यासाठी. पण मस्त झालं कार्यक्रम, खूप मस्त गेला, कारण मी सतरा तारखेला आलो होतो ना, तर आता चाललो आहे मी नाशिकला, आणि नाशिकहून वणीला जायचं आहे आपणाला, वणीच्या देवीचं दर्शन घ्यायचं आहे. आणि मग तिथून पुढे पुढचा ब्लॉग बघितल्यावर कळेल तुम्हाला कुठं चाललो आहे मी तिथून पुढे. पण हा एक छोटीशी सुरुवात आहे आपली. तर हा आहे उस्मानाबाद औसा हायवे, म्हणजे अजून रोडचं काम झालेलं नाही, पण लवकरच रोडचं काम होईल. तर सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. सगळ्यांना जय श्रीराम आणि जय शिवराय मित्रांनो. तर आजपासून आपण आपल्या व्हिडिओमध्ये जय श्रीराम म्हणायला सुरुवात केलेली आहे, कारण की आता आपलं रामराज्य यायला वेळ नाही लागणार, कारण की बावीस जानेवारीला आपल्या राम मंदिरामध्ये मूर्ती प्राणप्रतिष्ठापना होणार आहे ना, सो त्याच्यामुळं. आणि असंही आता रामराज्य यायला वेळ नाही लागणार. तर चला एन्जॉय करा, आज मस्त राईड आहे आणि आजचा स्टे आपला नाशिकला असणार आहे. आता जायचं आहे आपणाला धाराशिवला ना, सो त्याच्यामुळं ताई आणि रुंजी पुढे गेल्यात गाडीत ना, त्यामुळं. तर मित्रांनो बैलगाडी बघा, बैलगाडी. आता जे आता गावाकडचे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे, पण जे आता बाहेर सिटीतले आहेत किंवा ज्यांना खेडेगाव वगैरे माहिती नाही त्यांच्यासाठी बैलगाडी वगैरे खूप एक हे असतं ना, आयला कसलं भारी दिसतंय असं असतं. तर तसंच हे तुमच्यासाठी बैलगाडी दाखवलेली आहे. तर मित्रांनो हे आपण पोहोचलो आपलं धाराशिवमध्ये. हां, आणि हे लाईन लागलेली आहेत ना, सी एन जीच्या लाईन आहेत सगळ्या. एकच पंप आहे वाटतं मला वाटतं धाराशिवमध्ये, आणि त्याला एवढी लाईन आहे सी एन जीची. बघितली ना तुम्ही, सबके सब लाईन पे खडे. पंप बरोबर आहे, फक्त सी एन जीचा एकच लाईन दिस एकच दिसतंय, त्यामुळे त्याच्यात तेवढी लाईन आहे. आपल्या मला वाटतं गाडीचं सेट करायला लागणार आहे घड्याळ, कारण की काय झालं आहे गाडीमध्ये बॅटरी कोणीतरी चालू ठेवली होती, बॅटरी पूर्ण डाऊन झाली, त्याच्यामुळं थोडीशी गडबड झाली, बॅटरी डाऊन झाली. मग परत काल नवीन टाकली बॅटरी, कारण परत आपण ट्रिपला निघायचं म्हटल्यानंतर हे सगळं बघावंच लागतंय ना, नाही तर किती वेळेस किक मारणार ना, पूर्ण बॅटरी डाऊन दाखवत होतो. आणि हा आहे आपला छत्रपती शिवाजी महाराज चौक धाराशिव. हे बघा आपलं धाराशिव दिसलं का?
सकाळ सकाळ ट्रॅफिकवाले चलन काढत बसलेत, दहा वाजलेत तरी, अवघड आहे. आणि हे बार्शी रोड आहे हा, इथून बार्शीला जायला वगैरे हाच रोड घेतात, म्हणजे मधून शॉर्टकट वगैरे भरपूर आहेत तसे, पण आता हा बार्शीला जायचं, पण आपणाला तिकडं नाही जायचं. आपण चाललोय पहिलं हॉटेलला, कारण ताई दादा आई बापू रुंजी सगळे तिकडंच थांबलेत ना, त्याच्यामुळं. तर इथून आंबेडकर चौकातून आपणाला घ्यायचा आहे राईट. हा आहे धाराशिवचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. ते पोचलो आपण हॉटेलला. तर मित्रांनो आता आपण धाराशिवला बाय बाय करून निघालोय. आपल्या समोरची गाडी व्हाईट कलरची, त्याच्यामध्ये ताई दादा रुंजी आई बापू हे सगळे त्याच्यामध्ये जण, आणि मी आहे या बाईकवर, म्हणजे तुम्ही आणि मी, म्हणजे तुम्ही पण माझ्यासोबतच असतात ना नेहमी, व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्ही सोबतच ना. तर असं <clears throat> निघालोय आता. आता आम्ही डायरेक्ट नाशिक. तर गुगल मॅप वगैरे सेट केलेत आम्ही सगळ्यांनी, म्हणजे बाबाजींच्या गाडीमध्ये पण आणि माझ्या पण. धाराशिवमध्येच आहे आपण आणखीन, पण आता हळूहळू निघ. आता इथून आपला हायवे धुळे सोलापूर हायवे तोच घ्यायचा आपणाला डायरेक्ट. आता फायनल धाराशिवला बाय बाय बोललो आपण, म्हणजे आता कधी परत येऊ लवकर इतक्यात माहिती नाही. खूप मित्र पण भेटले, बऱ्याच दिवसांनी आलो होतो ना गावाला सप्त्याला, आणि मेन म्हणजे काय बरेच मित्र नवीन पण जोडली, सगळ्यांनी फुल दंगा केला आठ दिवस. आणि काल समाप्ती होती ना, म्हणजे अठ्ठावीसला, तर समाप्ती वगैरे करून आता निघालोय, नाशिकला चाललोय. नाशिकहून पुढे सरप्राईज आहे, तुम्ही वेळ ओळखा आणि मग मला सांगा की मी कुठं चाललोय नेमकं. आजच्या व्हिडिओमध्ये भरभरून कमेंट करा आणि मग सांगा. ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगताल, पण ज्यांना माहिती नाही त्यांनी अंदाज काढा. तर मित्रांनो हा आहे आता धुळे सोलापूर हायवे. आपणाला आता वरच्या ब्रिजच्या वरच्या रोडला जायचं आहे, म्हणजे आपण सरळ जायचं आहे, खाली नाही जायचं, ब्रिजच्या खालून नाही जायचं. तर ही खाली जातं इकडं आर टी ऑफिस वगैरे इकडं राईट साईडला आहे, आणि एम I D C पण आहे आपली धाराशिवची. आणि आपण आता वरी जाऊन आता हा रोड आता धुळे सोलापूर हायवेला भेटेल पुढे जाऊन. तर आता रोडनी सरळ वरती निघायचं आपणाला. बीड एकशे वीस किलोमीटर दाखवतो इथून आपणाला, आणि संभाजीनगर दाखवतोय दोनशे पंचेचाळीस किलोमीटर आहे. हे बघा इथं दिसतंय का तुम्हाला पाटी. आता कुठेतरी आम्ही सगळे नाश्ता करणार आहे. आता नाश्ता झाला की मग टेन्शन नाही, कारण भूक पण खूप लागलेली आहे ना. सांगोला शिंगोला शिंगोला सांगोला, चलो. आता हा बघा छत्रपती संभाजीनगर दोनशे पंचेचाळीस, शिर्डी दोनशे पंच्याहत्तर आणि अजंठा लेणी आहे तीनशे एकोणसाठ किलोमीटर.
आणि रोड सगळा टापोटाप असणार आहे, कारण मी फर्स्ट टाइम राईड करतो या रोडला ना, त्यामुळं थोडंसं जरा सावकाश जावं लागणार आहे आपणाला, कारण की आपण या रोडला कधी जास्ती येणंच होत नाही ना, म्हणजे नाहीच ऑलमोस्ट तिकडं. त्या एडशीपर्यंत वगैरे गेलेलो आहे, रामलिंगला गेलेलो आम्ही तेव्हा. तर मी आम्ही बरेच गँग गेलो होतो, भाऊ भाऊ सगळे, तर तेव्हा गेलो होतो तिकडं, तिथपर्यंत माहिती आहे, तिथून पुढे नाही माहिती आपणाला. एन्जॉय करा. आता नाश्त्याला कुठेतरी थांबू ना जरा, मग मजा येईल जरा. आपणाला आता धाराशिवहून नाशिकला जायला किती टोल पडतात बघायचं आहे मित्रांनो, तुम्ही चेक करा. मी प्रत्येक टोल नाक्याला कॅमेरा ऑन करतो, मी तर मोजतोय पण तुम्ही पण मोजा, म्हणजे किती टोल नाके पडतात आपणाला कळतंय. आपल्या काय बाईकला टोल द्यायची गरज नाही आहे, पण अंदाज येतो ना किती टोल पडतात ते, त्यामुळं. तर हा पहिला धाराशिवचा टोल आहे, धुळे सोलापूर हायवेचा. हा एक टोल झाला हा मित्रांनो, लक्षात ठेवा आता. आणि वाजलेत पावणे अकरा वाजलेत आता, निघायला उशीर झाला. आठ वाजता निघणार होतो घरून, तर घरून निघायला तर नऊ वाजले, त्यामुळं उशीर पुढे होत गेला. सगळाच टाइम बदलता ना उशीर झाला की, म्हणून राईडला निघाले कधी कसं टायमिंगवर निघाले की बरं असतंय. हा कसलं भारी दिसतं बघा दोन्ही साईडने झाडं. हे कसं ही जी झाडं आहेत ना ही मधली बाहेर ह्या साईडच्या पेक्षा ही जी झाडं आहेत ना बाहेरचे, तर ही का चांगले आहे सांगतो तुम्हाला. समोरून जी येणाऱ्या गाड्या असतात ना ती आप त्या गाड्याची लाईट आपल्या डोळ्यावर कमी चमकते, कमी चमकते म्हणजे आणि दिसतच नाही. त्याच्यामुळं ही झाडं जी मधली आहेत ना ती खूप इम्पॉर्टंट असतात. येलो व्हाईट हे सगळे असे वेगळे वेगळे फुलांचे आहेत, दिसायला छान दिसतं आणि ते संध्याकाळी नाईटला खूप भारी फायदा होतो त्या झाडांचा. झाडं अर्धा सगळीकडेच चांगलं योगदान देतात, पण ही एक त्यातलं चांगलं योगदान आहे त्यांचं की गाडीची लाईटच येत नाही ना, आपली त्यांच्याकडे येत नाही, त्यांची आपल्याकडे येत नाही. काय काय गाड काय काय गाड्याला लाईट कसं जास्ती असते बघा. तर इथून ह्या ब्रिजच्या खाली उतरलं की रामलिंगला जायचा रस्ता हा मित्रांनो. आपला जुना व्हिडिओ बनवलेला आहे बघा, मी जाऊन आपल्या ह्याच्यामध्ये बघा रामलिंगच्या मंदिराचा व्हिडिओ बनवलेला आपण, तर एकदा नक्की व्हिडिओ बघा तो पण, त्याच्यात पण बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे मी रामलिंग मंदिराबद्दल. गावाचं नाव कसं आहे बघितलं का, चोराखळी. वा किती दिवसानं डोंगर बघतोय बाबा मी. बघा समोर पांढरे डोंगर. रस्ता मात्र काही म्हणा मित्रांनो, टापोटाप रस्ता आहे, काही टेन्शन नाही रोडला. आता पुढे कसा आहे माहित नाही, पण आता इकडं तर चांगलाच आहे धाराशिवपासून. तर इथून पुढे बघू आता कसं आहे काय.
नाही का, पुढचं कोणाला माहिती आहे. तर मित्रांनो कुंतलगिरी सहा किलोमीटर आहे इथून हा, आणि भूम पण पंधरा किलोमीटर आहे, भूम परांडा पंधरा किलोमीटर. कुंतलगिरीला मी लहान होतो, म्हणजे मला वाटतंय तिसरी चौथीत असेल मी, तेव्हा आमची सहल निघाली होती शाळेतून. तर तेव्हा परिस्थिती नव्हती आपली, पण घेऊन गेले होते सर वगैरे सगळे. तर रामलिंग आणि कुंतलगिरी असे, कुंतलगिरीला जैन समाजाचं खूप मोठं मंदिर आहे आणि भारी महावीरांचं मंदिर आहे तिथं. एकदम असं टॉपला गेलो, वरती जाऊन आज समोर तळ आहे, असं लय भारी दिसतोय ते. हा, पण ज्याला धाराशिवच्या ह्याच्यामध्ये फिरायचं होतं तर नक्की कुंतलगिरीला पण विजिट करा. हे बघा, तुम्हाला सांगू धुळे सोलापूर हायवेला आहे, म्हणजे धाराशिवहून आपला धुळ्याच्या साईडला यायला लागलं ना त्या रोडला तर कुंतलगिरी आहे. तर नक्की एकदा विजिट करा हा, कारण की भारी मंदिर आहे. हा, तिथं सरमकुंडी कुंतलगिरी असे गावाचे नाव भेटतात. आपली गाडी मला वाटतं लयच लांब राहिलेली आहे बरं का, कारण की आता मी अकरा अकरा झालेलं आहे इथं, बरंच पुढे आलोय. मी त्यांना धाराशिवलाच क्रॉस केलं होतं, सोबतच निघालो होतो, पण ती अजून काही गाडी दिसलेली नाही, कारण नाश्त्याला थांबणार आहेत सगळे मिळून आम्ही ना. तर मित्रांनो दुसरा टोल आहे, म्हणजे धाराशिवहून निघाल्यापासून, म्हणजे त्याच रोडला मी आणखीन चेंज नाही झाला रोड, पण चौसाळा नऊ किलोमीटर होतं. हां, मला वाटतं आता आपण थांबावं, कारण ही खूपच महाग राहिलं, ते एकदा कॉल करून बघितलं पाहिजे ना. गाडी पण दिसत नाही त्यांची पाठीमागं. काय वाटतंय? मलाही तसंच वाटतंय, ब्रेक घ्यावा कुठंतरी. ब्रेक म्हणजे त्यांना उभा राहून कुठंतरी विचारलं पाहिजे की कुठपर्यंत आला म्हणून. वा, मस्त झाडं लावलेले इथं, त्याला ही करतात, साफसफाई करतात, चांगलं आहे ना. झाडं वाढले तर फायदाच आहे, झाडं वाढवायलाच पाहिजे ना. हे छोटी छोटी झाडं असतात, पण मोठी भलाट मोठे पण झाडं लावले पाहिजे ना, तितकंच गरजेचं आहे. कारण रोड करताना कितीतरी झाडं तोडलेली असतील यांनी, पण चांगला लावतेत म्हणल्यावर मग चांगली गोष्ट आहे ना. लावत नसते तर मग बोललं तर वेगळ्या गोष्टी येतात. इथं थोडंसं येल्लो दाखवत आहे आपला जी पी एसवर, गुगल मॅपला, पण ठीक आहे, रस्ता आहे चांगला आहे, कुछ प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, ह्या गाडीला ती गाडी ओढून घेऊन जाते. हा गावातून जातोय, हा सरळ गेला ना रोड, हा गावातून जातोय आणि हा बाहेरून बायपास काढलेला आहे. आपणाला गावात नाही जायचं, आपणाला बाहेरून जायचंय. तर आत्ताच आपली गाडी पण पुढे गेली आणि मी पण थांबलो होतो, कारण मला बराच वेळ झाला दिसली नव्हती ना गाडी, त्यामुळे थांबलो होतो. पण <clears throat> आता बीडमध्ये नाश्ता करायचं ठरलं ना, भूक पण लागली, पण आता सगळे मिळून नाश्ता करू. आता पुढे जाऊन आता चांगलं हॉटेल बघून तिथं थांबता येईल आपणाला. मस्त रोड आहे हा, काही पण म्हणा मित्रांनो, अजून तरी खराब रोड नाही लागला. आयला इकडंच ज्वारी लवकर पेरलेली आहे बरं का. हा, बघा नाही आमच्याकडं आत्ताशी येत येत ज्वारी आहे, म्हणजे इकडं पाऊस पण लवकर झाला असेल म्हणा, किंवा मग पाणी वगैरे असणार आहे त्यांच्याकडे, असेल असं काहीतरी. आज चिंचेची झाडं बघा कसली आहेत, दोन्ही साईडनं चिंच आहेत ना, इकडं पण चिंचा होत्या आणि इकडं पण होत्या. हा, जुनी जुनी झाडं आहेत आणखीन. तर सहाशे एकोणतीस रुपयाचं पेट्रोल भरलं यावेळेस. म्हणजे आता घरून ऑलरेडी फुल केलेली होती चौसाळ्याच्या पुढे, म्हणजे बीड इथून पस्तीस चौतीस किलोमीटर तेहतीस किलोमीटर राहिले. तर इथं फुल केले टाकी सहाशे एकोणतीस रुपयाची. वा काय भारी रोड आलाय, एन्जॉय. असे रोड पाहिजे आपणाला, लय आवडतंय माहिती आहे का. मग पूर्ण डोंगर म्हणलं की पूर्ण वेडा होता, काही पण म्हणा. मस्त दोन्ही साईडनं डोंगर फोडलेत आणि मधून रोड आहे. ताम्हिणी घाटाची आठवण आली मला आज. तो आपला फेवरेट पॉईंट माहिती आहे ना तुम्हाला, बऱ्याच वेळेस ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला. काय भारी दिसतोय, वा वा डोंगर. गाडीवर निघालो आणि डोंगर बघितले नाही असं कधी होणार आहे का आपणाला? काय आनंद व्हायला, किती दिवसानंतर बघतोय. मला तर वाटलं मी कधी आता कोकणात जाणार नाही ना, की डोंगर वगैरे बघायला भेटत नाही तर काही वाटलं, पण असं नाही आहे मित्रांनो. भेटले डोंगरचे डोंगर दिसतात. ये स्वामी आबांना सगळीकडेच सोय करून ठेवली आपली. आता हा डेलीचा रूट होणार आहे ना आपणाला, त्याच्यामुळं इकडं पण डोंगर, सगळीकडे डोंगर डोंगर. आणि बघा झाडं पण आहेत, असं नाही वाटलं त्यांना वाटू दिलं नाही झाडं नाहीत वगैरे. स्वामी आबा कृपा कृपा. तर मित्रांनो फायनली बीडला पोहोचलो आपण. बारा वाजलेले आहेत आता पोहोचलोय बीडला. म्हणजे असं लांबून टर्न घेतलं, बायपासनं आलो ना आपण, म्हणून भरपूर लांबून आलेलो आहे. सो don't वरी. आणि आता दोनशे साठ किलोमीटर, साठ सत्तर किलोमीटर राहिलेलं आहे आणखीन, तर पोहोचून जाऊ व्यवस्थित, काय प्रॉब्लेम नाही आपणाला. आपली गाडी पुढं पुढंच आहे आता, पाठीमागं नाही आहे. आपण पेट्रोल भरायला थांबलो होतो आणखीन, त्याच्यामुळे गॅप पडला. मित्रांनो हा बघा तिसरा टोल आला हा आपला. बीड क्रॉस करून पुढे आल्यावर हा तिसरा टोल आहे. आता उभा राहून विचारू का एकदा तरी पुढे गेलेत का नाही, तर ही बघायची वाट तिथं बीडमध्ये आणि मी जायचं पुढे. नगर जायला, अहमदनगर जायला लेफ्ट आणि गेवराई सरळ. आपणाला आता इथून लेफ्ट घ्यायचं आहे संभाजीनगर जालना, आणि गेवराईला जायचं असेल तर सरळ. आणि इथून आपणाला घ्यायचं आहे लेफ्ट आता, म्हणजेच संभाजीनगर वगैरे त्या रूटने जाणार आहे आपण. आधी इथून गुगल मॅप दाखवत होतं पाठीमागून, पण तो रोड आम्ही कॅन्सल केला आहे आणि आता ह्या दुसऱ्या रोडने चाललो आहे. म्हणजे हा रोड बाबाजी वगैरे हे रोडने डेली येतात जातात ना, त्याच्यामुळं. बाबाजी म्हणजेच आमचे दादा, सुधांशू दादा. बाबाजी बाबाजी सगळ्यांना बाबाजी वेगळे वाटते, पण हमारे बडे भाई. मजा आली पण सप्त्याला काही म्हणा, लय एन्जॉय केला, सगळे मित्र भेटले, काही मित्र नवीन पण जोडले आम्ही.
जे दंग करणारे सगळी मैफिल सगळी जमवली आम्ही. वाहतूक बी रोडला भरपूर आहे हो, खरं सांगू मित्रांनो तुम्हाला, लयच वाहतूक आहे इकडं. आता हा नॅशनल हायवे म्हणल्यावर वाहतूक राहणारच, मजा पण तेवढीच येते या रोडला. बघा पिंक फुलांची झाडं. जेवायला एक हॉटेल चांगलं भेटत नाही, हॉटेल भरपूर गेले पण असं चांगलं फॅमिलीवालं वगैरे हॉटेल पाहिजे ना. आणि सगळ्यांना भूक लागलेली आहे आता भरपूर. मित्रांनो ब्रिज बघा कसा दिसतोय, भारी दिसतोय ना. नदी आहे आणि ब्रिज, कुठली नदी आहे माहिती नाही आपणाला, पण आहे चांगलं आहे. इकडं पण चांगलं दिसतंय. समोर आपले रायडर भाई चाललेले आहेत, एम एच पंचवीस धाराशिवचे. वा मस्त. एम एच पंचवीस वाले आहेत सगळे, बरीच गँग होती. मित्रांनो हा बघा चौथा टोल लागला आता, आणि ताईचा फोन येऊन गेला आपणाला. मला वाटतं थांबायचं असेल इथंच कुठं तरी आता, आणि बघू मग. चौथा टोल आहे हा, आणि इथंच हॉटेल पण बघू आता. चला हॉटेल पंपाच्या इथं हॉटेल असतेच चाले, इथं हॉटेलच दिसत नाही आपणाला, एक पण हॉटेल नाही. काय गोष्ट काय करता पाटी, एकही चांगलं हॉटेल लागत नाही. बघितलं का, जाम होता काय यार.
हॅलो.
हा बोल बोल.
हा, थांबलायस का कुठं का नाही?
नाही नाही
हॉटेल सापडलंय का?
हॉटेल चांगलंच भेटेल सगळे, ती डबडेच इथं निसते.
आम्ही इथे टोल नाका क्रॉस करतोय.
हा
टोल नाका क्रॉस करतोय रे.
हा मग मी तिथं पुढे थांबलो टोल नाक्यापाशीच.
तू थांबलायस का? थांबले आबा वगैरे काहीतरी आहे ना एक चांगले.
हा इथं एक दिसायले, ये पुढे ये, हाय मी रोडला जाऊ.
तू रस्त्यालाच थांबलाय काय?
एकदम बेड केल्यासारखा दिसतोय ना, बघितलं का ते? ते बघ आता हे झाड आहे, हे झाडाच्या पाठीमागं आहे ते डोंगर. मला वाटतं दिसतं का नाही माहिती नाही, पण भारी आहे. हा गोप्रोमध्ये लांब आहे, खूप लांब आहे, गोप्रोमध्ये दिसतेत का नाही माहिती नाही. हा समोर दिसतं ना, हा त्याच्यावर ओम लिहिलेला आहे मोठ्या अक्षरात, कशानं लिहिलंय माहित नाही, ह्याच्यात दिसणार नाही आपणाला गोप्रोमध्ये, पण भारी लिहिलंय, ओम लिहिलंय त्याच्यावर, त्या समोरच्या डोंगरावर. अजून थोडं जवळ जाऊन बघू. आणि समोरचे डोंगर बघा, असं एकदम प्लेन दिसते डोंगर सगळे, स्टेप बाय स्टेप. त्याच्यावर काहीतरी केलेलं आहे बहुतेक, हा असं लाईन मारलेलं दिसते सगळ्या. भारी आहे व्ह्यू, एक नंबर आहे. पण हा पावसाळ्यामध्ये पण भारी दिसत असणार आहे, कारण ते ग्रीन ग्रीन झालेलं असेल ना सगळं, त्याच्यामुळं दिसायला भारी दिसतंय ते. मी तर पहिल्यांदा बघितलं एवढं पॉवर स्टेशन मोठं, खूप मोठं आहे. हा बघा ना, मला वाटतं पूर्ण संभाजीनगरला इथूनच हे भेटते वाटतं लाईट, नाही का? झाला तर संभाजीनगरला मला वाटतं आपण पोहोचू किंवा पोहोचलो पण असेल. एकोणीस किलोमीटर दाखवतो इथून संभाजीनगर.
लय मोठं पॉवर स्टेशन आहे, म्हणजे मी मी एवढं मोठं पहिल्यांदा बघितलं काय बी म्हणा. आणि डोंगर बघा समोर, ओहो चमक जल्ल. इकडे शेततळेचं प्रमाण भरपूर दिसतंय, लोकांनी इकडे शेततळे भरपूर केलेले दिसतात. काहीतरी गडबड झाली मित्रांनो, कारण की आपण तो रोड सोडून आपण कुठून तरी दुसऱ्याच रोडने आलोय. इथून ते दोन तास चौवेचाळीस मिनिटं दाखवतोय. बघू आता काहीतरी गडबड वाटते मला. घेऊन तर जाईल सोबत, तर काही विषयच नाही. बघ ना बाबा, थुकतोय काय बघून नुसतं, लय येड्यासारखे असतात असे लोक, काय पण म्हणा. कारण की मागं बघत नाहीत काय नाही, थुकतात की निघाले लगेच बॉम्ब. अरे पण मागं तर बघा जरा थुकायच्या अगोदर. आपला रोड गलत झाला नक्की, एवढं खरं आहे. आपण ज्या रोडने गेलो होतो त्याच रोडने जायला पाहिजे होतं पुढे. तर आता इथून आमचा रूट चेंज झालेला आहे मित्रांनो, म्हणजे समृद्धी महामार्गाला गाडी गेली आहे त्यांची आणि मी आपला बाईकच्या प्रवासानं निघालो, म्हणजे आपला बाईकचा रोड वेगळा आहे ना, तर त्याच्यामुळं चला आपण एन्जॉय करू ना सिंगल रोड. रोड चांगला आहे, काय प्रॉब्लेम नाही, पण ट्रॅफिक खूप आहे ना, तेवढं टेन्शन असतं याला. तर पण समृद्धी महामार्गालाच भेटतोय आपण रोड जाऊन तिथं. तर मित्रांनो हा बघा, हा आहे समृद्धी महामार्ग. आता हा नागपूर मुंबई वगैरे तिकडे गेलेला आहे आणि आपण जातोय त्याच्या खालून, कारण की आपणाला तिकडे बी जायचं नाही आणि इकडे बी जायचं नाही, आपणाला जायचं आहे सरळ. आणि ताई वगैरे वैजापूरमध्ये पोचलेले आहेत सगळे. आपणालाच थोडा उशीर झाला होता, कारण की आपण थोडासा रस्ता चुकलो होतो ना, सो त्याच्यामुळं थोडी गडबड झालेली आहे. पण काय नाही, पोचून जाऊ. वैजापूर म्हणजे जवळच आहे, का ती काय लांब नाही तर जास्ती, त्यांच्या पाठीमागच आहे आपण. तर मस्त आहे समृद्धी महामार्ग. लास्ट टाइम जेव्हा आलो होतो संभाजीनगरला तेव्हा गेलो होतो त्या रोडने. एकशे वीसचे स्पीड वगैरे आहे, भारी आहे रोड, पण सिमेंट रोड आहे ना पूर्ण, आणि आपणाला सिमेंट रोड म्हणलं की कंटाळवाणी प्रकार आहे, पण मस्त आहे, तरी काही प्रॉब्लेम नाही. हा रोड कसे बरे वाटतात, पण धोकाही तेवढाच असतो या रोडला. तर मित्रांनो ते सायंकाळचे पावणे पाच वाजलेले आहेत आणि मला वाटतं आता ते आगी एकतर आपली गाडी पुढे आहे, नाहीतर आता तो पेट्रोल पंप लागला होता तिथं, म्हणजे मागं एक पेट्रोल पंप गेला सी एन जी, ती सी एन जी भरायला थांबले होते ना. ऊसाच्या गाड्या बघा किती आहेत, भरपूर ऊसाच्या गाड्या आहेत इकडं. कारखाना जवळच कुठंतरी आजूबाजूला असणार आहे बरं का इथला. आणि ऊस उत्पादक बी भरपूर आहेत बघा ना इकडं, ऊस आहे, कांदा आहे, सगळेच पिकं घेतात इकडं. भारी आहे, म्हणजे मस्त शेती वगैरे करतात इकडं पण लोक. मित्रांनो नदी बघा कुठली आहे माहिती नाही, सांगा लवकर मला पण कमेंट करून. कोपरगावला आहे मी आता.
खड्ड्यात गाठली गाडी आपण. हां, तर कोपरगावला आहे. नदी कुठली आहे सांगा मला कमेंट करून, मला पण माहीत नाही. मस्त दोन्ही साईडनं पाणी आहे. खड्ड्यात गेली गाडी राव आपली, ते नदी बघण्याच्या नादात. साईडला घेऊन बघावी असं वाटतंय आता मला पण. मित्रांनो इथून शिर्डी काहीतरी दहा किलोमीटर राहतं आहे लेफ्टला इकडं, आणि संगमनेर वगैरे इकडंच आहे आता सरळच. हा नवीन ब्रिज होतोय वाटतं शिर्डीला जायचा असा वरचा बायपास. हा मेन रोड आहे, कुठून आला माहिती नाही. आपणाला जायचं आहे सरळ आता इथून. ताई वगैरे भरपूर लांब महाग आहे इथं. ते आता ते समृद्धी मार्गावरून येते आणि मी आपला आपल्या बाईकच्या रस्त्याने जातोय. आपणाला एटी सेवन हां एटी फाईव्ह दाखवतोय आणि ताईला एकशे पाच किलोमीटर दाखवत होतं. पोचून जाऊ. मला वाटतंय ते बी कदाचित आपल्या आधी पोचले, कारण ते समृद्धी महामार्गावर आहेत ना, आणि आपण कच्च्या रोडवर आहे. आपल्या रोडला ट्रॅफिक भरपूर आहे, त्यांच्या रोडला एवढं ट्रॅफिक नाहीच असतात ना, त्यामुळं. तर मित्रांनो मस्तपैकी शिर्डीला बाय बाय केलेला आहे आपण आणि मस्तपैकी एक चहा मारला. म्हटलं आधी नको म्हटलं होतं, पण म्हणलं की चला चहा पिऊ, पुढे जाऊन तर काय करणार आहे आपण, अजून यायला वेळ आहे. तर विचार केला की मस्तपैकी चहा पिऊ आणि मग पुढे निघू. एक चहा पिला आणि मस्त वडापाव खाल्ला आणि मग आता निघालोय आता नाशिक साईडला. अजून आपणाला सेवन्टी सेवन किलोमीटर जायचं आहे आणि दीड तास दाखवतोय, रेड दाखवतोय, एक चाळीस दाखवतोय, पण पोचून जाऊ व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही आपणाला. समोर बघा एकदम पण वेगळं, खाली रेड दिसतं, मध्ये येलो दिसतं आणि वरी ब्लू, थोडंसं ब्ल्यू ब्ल्यू दिसतं. एक नंबर व्ह्यू दिसतं काही म्हणा. आता रस्ता सगळा मस्त आहे, कारण नाशिक रोड आहे ना हा, आणि आपण चाललोय नाशिकलाच सध्या. सिन्नर वगैरे चाललोय, त्या मार्गे चाललोय सिन्नर रोड. ना एकशे पाच होतं, पण मला वाटतं आता ते पोहोचून गेले असेल. तर मित्रांनो संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि सूर्यदेवता बघा अजून पण ऊन फेकतात, पण मस्त दिसते ना. पण समोरचा व्ह्यू एक नंबर दिसतोय, नारळाची झाडं, समोर सूर्य, क्लास दिसतोय. असं वाटतंय गुड मॉर्निंग होईल, पण ऍक्च्युली गुड मॉर्निंग नाही आहे, ही संध्याकाळ होते. तर मित्रांनो हा आपला आहे पाचवा टोल, हा म्हणजे दुसंगवाडी इथला एकच टोल बूथ दिसतोय. हा बऱ्याच दिवसांनी तुम्हाला सनसेट बघायला मिळतं कॅमेऱ्यामध्ये. इकडं सगळे साई भक्त इथं आणि सगळे शिर्डीला निघाले चालत. त्याला रोडच्या पलीकडल्या साईडनं बघा भरपूर गँग दिसते चालत चाललेली. हा बरीच लोक इथं. आणि आता अंधार पण पडायला सुरुवात होईल, पाच अडतीस झालेत ना, सो त्यामुळं. मित्रांनो सनसेट बघा तो कसा दिसतोय. घाट कुठला आहे माहिती नाही आपणाला, पण मस्त आहे रोड तरी एक नंबर आहे, काय का असं बाकीचं मरू दे तिकडं. अजून आपणाला ट्वेंटी वन किलोमीटर जायचं आहे. हे बाबाजी वगैरे कुठपर्यंत पोहोचले तर आता विचारायला लागणार आहे कॉल करून. एक दहा किलोमीटर राहिले की मग विचारू त्यांना.
ऑलमोस्ट आता पोचलोच आपण म्हणा, वीस किलोमीटर राहिले म्हणजे काहीच नाही. तर मित्रांनो आता हा आपणाला मला वाटतंय पाचवा का सहावा टोल लागतोय आता येणार. आता हा एक हा बघा पाचशे मीटरवर टोल आहे. कितवा टोल आहे तुम्ही सांगा लवकर मला, कारण मी गेलो विसरून आता कितवा टोल आहे ते. पाचवा आहे का सहावा आहे तीच लक्षात येत नाही आहे. पण आधी हा चालू आहे का ती तर बघायला पाहिजे ना. हा चालू आहे, चालू आहे, चालू आहे. नाशिक मुंडकं बाहेर काढल्यावर पिम पिम करतोय हे हिला बघ ना. नाही बघा बाईक असल्यावर हा फायदा असतोय. मला वाटतं आपण इथं थांबू आता, सोळा किलोमीटरवर आहे ना. तर मित्रांनो फायनली आपण नाशिकमध्ये पोचलो. म्हणजे आपला हॉटेल राहिले आता चार किलोमीटर इथून. आणि <clears throat> आता ताईची गाडी वगैरे क्रॉस करून आपण पुढे आलोय. जाम ट्रॅफिक आहे आता, ट्रॅफिक तर राहणारच म्हणा, सिटी आहे म्हटल्यानंतर. मोकळे रोड थोडीच भेटणार आहेत आपणाला सारखं. आपणाला जायचं आहे सरळ सरळ जायचं आहे सरळ. मध्ये मध्ये खड्डे पण येते. ह्याला जायचंय कुठं, कधीच क्रॉस करतोय नुसतं. नाशिकला मी पहिल्यांदा आलोय ना, पण असं वाटतं नेहमी येऊन गेलो इकडं. आपला मित्र पण त्याची ड्युटी इकडंच आहे, आर्मीमध्ये असतोय सुधीर म्हणून. पण आता माहिती नाही त्याची ड्युटी इकडंच आहे का अजून कुठं आहे ते. बरेच दिवसापूर्वी बोलला होता की इकडं ड्युटी आहे, पण बघू आता हॉटेलला पोचलो की एकदा कॉल करू त्याला, आणि असेल तर मग घेऊ भेट त्याची, ड्युटीवर वगैरे नसेल गेला तर.